Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. धनज येथील स्वर्गीय माधवराव धुते यांच्या कुटुंबास इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51,000 रुपयाची आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील मौजे धनज येथील रहिवासी रोज मजूरदार स्वर्गीय माधवराव राघोजी पाटील धुते यांचे 16 सप्टेंबर 2024 रोजी अल्पशा आजाराने निधन झाल्याने त्यातच धुते परिवारात कुटुंब प्रमुख म्हणून करता धरता व्यक्ती नसल्याने संपूर्ण कुटुंबाचा भार घरातील प्रमुख महिलेवर आला असून आर्थिक परिस्थिती देखील बिकट असल्याने या घटनेची माहिती गावकऱ्यांच्या वतीने भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता 23 सप्टेंबर 2024 रोजी भोकर विधानसभेच्या काँग्रेस पक्षाच्या युवा नेत्या इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांनी धनज येथील स्वर्गीय रामराव पाटील धुते पीडित कुटुंबियाचे सांत्वन भेट घेत धुते कुटुंबियांना 51,000 रुपयाची आर्थिक मदत दिली. युवा नेत्या कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांनी धुते कुटुंबियास आर्थिक मदत केल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने कुमारी दामिनी ताई ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी मुदखेड तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी प्रतापराव देशमुख बारडकर, बालाजी पाटील नागेलीकर, ओमकार ढगे, प्राध्यापक संदीप कुमार देशमुख, माजी सरपंच श्रीनिवास पाटील महादलवाड, गणपतराव शिंदे नागेलीकर, उपसरपंच डोंगरगाव संजय सावंत, महादू पडांगळे, गजानन खवास, गंगाधर धुते, शामराव पडांगळे, बंडू गाडेगावकर, भीमराव खवास, नवनाथ खवास, सटवाजी पंडागळे, संतोष पंडागळे, परसराम खवास, आनंदा गायकवाड यांच्यासह धनज येथील गावकरी मंडळी उपस्थित होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मी आशा वर्कर आहे, अनिता भीमराव खवास. माझं गाव धनज आहे. मी धनजमधून बोलते. आणि जे काय आमच्या इथं घटना घडलेली आहे, त्यांचं नाव माधवजी पाटील राघोजी धुते आहेत आणि याबद्दल पद्मिनीबाई धुते यांना मदत करण्यात आलेली आहे 51,000 रुपये. आणि ते मॅडम आलेले आहेत, दामिनीबाई ढगे, दामिनीबाई ढगे आलेले आहेत. दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्या हस्ते आर्थिक मदत देण्यात आलेली आहे 51,000 रुपये. धन्यवाद.
आता त्यांची खरी परिस्थिती काय?
त्यांची खरंच खरी परिस्थिती म्हणलं तर आमच्या नजरेत आहे बघा, खूप गरीब आहेत ते आणि ते काही करू शकत नाहीत. माझी इच्छा आहे त्यांना निराधारमध्ये मदत करण्यात यावं.
त्यांच्या घरी त्याला मदतीसाठी कोणीच वारस नाही, कोणी नाही आता सध्या. हा, मुलगा वारलेला आहे, मालक वारलेले आहेत, चार मुली आहेत, त्यांचे लग्न झालेले आहेत, ते काय त्याच्यासोबत राहू शकणार काही नाही.
अजून दुसरी काही घटना झाली होती का?
हा, ऍक्सिडेंट मध्ये मुलगा गेलेला आहे ना त्यांचा, ऍक्सिडेंट झालेला आहे. तेव्हापासून हे दोघं नवरा बायकोच राहत होते. आता त्यांचे मिस्टरही गेलेत, आता ते एकट्याच आहेत, त्यांना मदत करण्यासाठी कोणी असं नाही. हा, मजुरी करून खातील आणि ते मजुरी करायचं तर सारखे सुद्धा नाही, ते अर्धे मरून गेले आहेत बघा. हा, वय त्यांचं 60 वर्ष आहे.
ही घटना घडल्यानंतर या ठिकाणी कोणी आपल्या भेटीसाठी यापूर्वी कोणी आलं होतं?
यापूर्वी कोणी नाही आलं होतं, याच्या अगोदर कोणीच आलं नव्हतं भेटायला. ऍक्सिडेंट झालं तेव्हा सुद्धा कोणी आलं नव्हतं, कोणी नेते, कोणते नेते आले नव्हते. तुम्ही जे आले ते हे पहिल्यांदाच आलेले आहात.
शासनाकडून आपल्याला काही आर्थिक मदत किंवा घरकुलासंदर्भात?
घरकुल आहे, त्या बाईला घरकुलच बांधून द्यावं लागते आणि हा, नाही भेटलं, नाही भेटलं, घरकुलही नाही भेटलं त्यांना. याच्या अगोदर घरकुलही नाही भेटलं. आणि निराधार मध्ये त्यांचं नाव टाका, निराधारची पगार यावं त्यांना मदतीसाठी. आता तेच आहे, ते आधार म्हणलं तर तेच आहे बघा त्यांना. हा.